नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीची परंपरा असणारा नवरात्र उत्सव माजी मंत्री दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी आज सुरू झालेला आहे. मंत्रोच्चाराने विधिवत पौरात्यांनी घटस्थापना आज केलेली आहे. अतिशय पवित्र मंगलमय अशा प्रकारच्या वातावरणात हा उत्सव पुढील नऊ दिवस दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी साजरा करत आहात केला जाणार आहे. आपल्या समेत या ठिकाणी अविनाश झेंडे, कशा प्रकारे हा उत्सव साजरा होतो, काय परंपरा आहे? फार पूर्वी बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे हे या ठिकाणी प या उत्सवाचं पौराहित्य करत होते. काय तुम्हाला सांगता येईल या उत्सवाबाबत?
गेली साडेतीनशे वर्ष हा उत्सव इथे साजरा केला जातो. पूर्वी जाधवगडमध्ये हा उत्सव साजरा केला जायचा, आता या शेतातल्या घरामध्ये उत्सव साजरा केला जातो. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी अंबाबाईची एक वर्ष पूजा केली. त्याच्यानंतर त्यांनी देवीच्या समोर बसूनच शिवचरित्र लिहिले. ते शिवचरित्राचा प्रसार करण्यासाठी दादासाहेबांचे वडील आबासाहेब यांनी एक जुनी अँबॅसेडर गाडी त्यांना दिली. त्याच गाडीतून त्यांनी तो शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी शिवचरित्राचा प्रसार केला. सासवडचे आप्पासाहेब ढवाळ व मधोजी ढवाळ आणि सोनवरीचे पानसे यांनी पन्नास वर्ष हा उत्सव या ठिकाणी साजरा केला, पौरात्र केलं, पूजा अर्चा केली.
पौराहित्य केलं, पूजा अर्चा
त्याच्यानंतर आता मंगेश जोशी आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी हा उत्सव साजरा केला करतात. या उत्सवात साहेबांची संपूर्ण कुटुंब अगदी मनापासून तन मन धनाने नऊ दिवस हा उत्सव साजरा करतात. साहेबांची मुलगी देवश्री दिदी पण या उत्सवासाठी दोन तीन दिवसात लंडनहून या ठिकाणी येणार आहेत. उदयन दिदीसुद्धा नऊ दिवस याच ठिकाणी असतात. दिवाळीच्या सणाला जेवढं मान देत नाही तेवढा ह्या नवरात्र उत्सवाला साहेबांचं कुटुंब सर्व मनापासून उत्सव हा साजरा केला जातो.
अशा प्रकारे एक पारंपरिक पद्धतीने नऊ दिवस नवरात्र उत्सव दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विशेष म्हणजे पौराहित्य करणारे जे पुजारी आहेत त्यांचं जेवणाचं देखील जी व्यवस्था आहे ती स्वतंत्रपणे केली जाते.
त्यांची जेवणाची व्यवस्था स्वतंत्र केली जाते. त्यांच्या जोशी काकी काकांच्या महिला, त्यांची काकी या ठिकाणी स्वतः येऊन स्वयंपाक करून ते त्यांच्या जेवण करतात.
नवव्या दिवशी नवमीला या ठिकाणी मोठा होम असतो. होम एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे होमाचंही नियोजन या ठिकाणी केलेलं जातं.
पुरोहितांसाठी या ठिकाणी दररोज तीन ते चार तास पूजा केली जाते. त्यांच्या भोजनाची स्वतंत्र व्यवस्था केली जाते. त्यांच्यासाठी भोजन बनवणारी महिला देखील ही ते स्वतंत्रपणे किचनमध्ये त्यांचा स्वयंपाक बनवतात. दररोज अशा प्रकारचेच एक विशिष्ट पावित्र्य राखून या प्रकारचा या उत्सव साजरा करण्यात येत असतो. दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी आज विधिवत घटस्थापना करण्यात आलेली आहे. साडेतीनशे वर्षाची परंपरा आहे. आपल्याबरोबर पौराहित्य आपल्याबरोबर आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव मंगेश जोशी.
भालचंद्र शाळीग्राम.
किसन देशपांडे.
अभिजित शाळीग्राम.
मैथिली जोशी.
जोशीताई, तुम्ही इथं काय कशा जबाबदारी तुमच्यावर आहे?
स्वयंपाकाची रोज देवीला नैवेद्य असतो सोहळ्यामध्ये, त्याची जबाबदारी गेले पंचवीस वर्ष आहेत. पंचवीस वर्ष मी रो दरवर्षी येऊन इथे ती सेवा करत आहे.
स्वयंपाक तुम्ही स्वतंत्र बनवता आणि हे पो पौराहित्यांचं जेवणही तुम्ही
हो हो, दरवर्षी. जेवण आहे असतं, देवीचा नैवेद्य रोज चटणी, कोशिंबीर, च गोड एक पदार्थ असतो, पूर्ण सगळा स्वयंपाक असतो. पंचमी दिवशी पुरणाचा नैवेद्य असतो आणि शेवटच्या दिवशी परत पुरणपोळीचा नैवेद्य असतो. महानैवेद्य दोन वेळेला असतो इथे.
मंगेशजी, कशा प्रकारे तुम्ही घटस्थापना केली? काय किती वेळ पूजा चालते? मंत्रोपचार कशा?
सकाळी साधारणतः पहिल्यांदा संकल्प केला जातो की काय करतोय आपण त्याचा. इथे चार प्रकारचे पाठ केले जातात रोज. एक विष्णूंसाठी पाठ आहे विष्णू सहस्त्रनामाचा, त्यानंतर नवग्रहांचा जप असतो रोज, त्याचप्रमाणे मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे खंडोबाचा एक पाठ आहे संस्कृतमध्ये, त्याचं वाचन होतं. आणि महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती त्रिगुणात्मिका स्वरूपिणी यांची जी कुलदेवता आहे भवानी, त्या भवानीसाठी रोज सप्तशतीचा एक पाठ केला जातो. पहिल्यांदा संकल्प करतात, त्यानंतर गणपतीची पूजा करतात, पुण्यावाचन करून मग मुख्य सगळ्या देवतांची सादर संगीत अभिषेक करून पूजा करतात. मग घटस्थापना केली की हे सगळे पाठ केले जातात. असे रोज पाठ वाचन होतं रोज. त्यानंतर आरती होते नैवेद्य राखून आणि मग शेवटच्या दिवशी नवमीच्या दिवशी नवरात्राचं उत्थापन करतात, त्या दिवशी हवन वगैरे इत्यादी सगळी कर्म होतात.
साधारण दररोज किती वेळ पूजा चालते
साधारणतः एक रोज दोन ते तीन तास हे कर्म चालतं.
आणि होमाच्या दिवशी?
होमाच्या दिवशी तरी एक पाच सात तास तरी चालते कर्म.
धन्यवाद. पुरंदर तालुक्यातील नामवंत अशा प्रकारचे पौरोहित्य करणारे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याच हस्ते त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सर्व आज या ठिकाणी अतिशय प्रसन्न मंगलमय वातावरणात घटस्थापना झालेली आहे.